बिभ्रन्तो गिरः न विद्यत्वं वयमतेतो व्यक्तं भवति। त्रिगुणमतो श्रीनपे सुरा नकार नमस्कारों में पायन्तु सर्वविघ्नोपशान्तये। सर्वं पापस्य परमेश्वर यमस्य परमेश्वर। ओम नंदेश्वराय नमः। नमस्कार करून घ्या. संकल्पितं
भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे। सुधीर भाऊ आगे बढ़ो, सुधीर भाऊ आगे बढ़ो, देवराव दादा आगे बढ़ो, देवराव दादा आगे बढ़ो, भारत माता की। आज सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त गडचांदूर शहरामध्ये महाअभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर गडचांदूर सरकारी दवाखान्यामध्ये रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. हा कार्यक्रम घेत असताना आमच्या सर्व महिला आघाडी भाजपा परिवारातर्फे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता आणि आम्ही सर्वांतर्फे सुधीर भाऊंना परत मंत्री मंत्रिमंडळामध्ये घ्यावं आणि परत परत मंत्रिपद मिळावं यासाठी सर्वांनी यथेच्छ पूजा केली आणि सुधीर भाऊंना आमच्या सर्वांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असाच आशीर्वाद सुधीर भाऊंचा आम्हावर राहो आणि आमचे विकास कामंसुद्धा भरपूर प्रमाणात व्हावं आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, महाकाली चरणी प्रार्थना करतो की सुधीर भाऊंना दीर्घायुष्य व्हावं, शतायुष्य व्हावं आणि वाढदिवसाच्या अनंत कोटी आमच्यातर्फे शुभेच्छा.
विकास पुरुष, माजी मंत्री, तसेच बल्लारपूर क्षेत्राचे आमदार सुधीर भाऊ यांचे आज बर्थडे आहे, त्यासाठी आपण इथे गोळा झालो आहोत आणि आपण या ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळं वाटपाचा कार्यक्रम घेतला. त्याचप्रमाणे आपण त्यांच्या दीर्घायुष्यासाठी रुद्र रुद्राभिषेक पण आपण मंदिरामध्ये केला आहे. आणि सु सुधीर भाऊंना मी माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करणारे आदरणीय सुधीर भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमचे मंडळ अध्यक्ष तथा शहर अध्यक्ष आदरणीय अरुणभाऊ डोहे यांच्या नेतृत्वात अचानक चौक येथील माता मंदिरामध्ये रुद्राभिषेक आणि यज्ञ करण्यात आला. आणि तसेच यानंतर ग्रामीण रुग्णालय गडचांदूर येथे सर्व रुग्णांना फळवाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त सर्व गडचांदूरवासियांची एकच मनोकामना आहे की आदरणीय सुधीर भाऊंना मंत्रिमंडळात स्थान मिळालं मिळालं पाहिजे आणि ते आमची सर्वांची इच्छा या वाढदिवसानिमित्त व्हावी हीच एक अपेक्षा आहे.
या चंद्रपूर जिल्ह्याचे पालनहार, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, वित्त व नियोजन, वन तथा मत्स्य व्यवसाय मंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी गडचांदूर मंडळाच्या वतीने रुद्राभिषेक पूजन तसेच ग्रामीण रुग्णालय गडचांदूरमध्ये फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. तसेच आदरणीय सुधीर भाऊच्या कार्यशैलीवर प्रेम करणारे सर्वांच्या वतीने मी ईश्वराला प्रार्थना करतो की लवकरच होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात आपले नेते, आपले पालनहार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांना मोठं कॅबिनेट खातं मिळो आणि त्यांची पुनश्च एकदा जनसेवेची संधी त्यांना ईश्वर देवो. या प्रसंगी सुधीर भाऊंना दीर्घायुष्य व निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या जीवनात सुख संपत्ती आणि धनधान्यता येवो, हीच या प्रसंगी मी मनोकामना व्यक्त करतो.
महाराष्ट्राचे विकास पुरुष, लोकनेते, माजी वित्त वन मंत्री तथा बल्लारपूर क्षेत्राचे आमदार सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा आज जन्मदिवस आहे. या जन्मदिवसाच्या निमित्ताने आज गडचांदूर शहरच्या वतीने त्यांना दीर्घ आयुष्य व निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या हातून गोरगरिबांचं काम करण्याची त्यांना ईश्वरशक्ती प्रार्थना देव, त्यांना एक मंत्रिमंडळात चांगलं स्थान मिळावं या निमित्ताने या गडचांदूर शहरातील दुर्गा मंदिरामध्ये महाअभिषेकाचा कार्यक्रम घेतला, पूजा ठेवली, त्यानंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम घेतला. या निमित्तानं मी सुधीरभाऊ यांना दीर्घ आयुष्य लाभो व त्यांना गोरगरीब लोकांची सेवा करण्याची संधी प्राप्त हो.